आज नवरात्रीचा पाचवा दिवस म्हणजेच ललिता पंचमी. आदिमाया आदिशक्ती म्हणजेच माता भगवती, माता पार्वती आपल्या घरी विराजमान झालेली आहे, आगमन झालेलं आहे आणि तिची आपण सेवा उपासना करतोय. घटाला पाणी घालतो, तिला फुलांची माळा अर्पण करतो, वेणी, हार, फुलं, नंदादीप लावतो, म्हणजे अखंड दीप लावलेला असतो. ही सगळी सेवा उपासना करताना आपण काही पाठ करतो. हे सगळं करताना आपण त्याचबरोबर एक महत्त्वाची उपासना करायची, ती म्हणजे होमाची. होम केल्यानं घरामध्ये खूप शांतता, खूप प्रसन्न असं वातावरण निर्माण होतं. आणि हे आपण जे लोक नवमीला घट हलवतात त्यांनी अष्टमीला करावं, जे दशमीला हलवतात त्यांनी नवमीला करावं. पंचमी म्हणजेच ललिता पंचमी, सप्तमी अशा दिवशी आपण होम करू शकतो. आणि फक्त याच दिवशी नाही तर आपण पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत रोजही आपण हे होम करू शकतो.